हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला आता मी ले रोजच शिलाईचं काही ना काही तुम्हाला दाखवते आणि त्याच्या आता तुम्ही म्हणताय की तुम्ही आधी तू आधी कर म्हटली की ऑर्डर बंद करणार आहे ना, ऑर्डर तर घेतेच आहे, चालूच आहे, तुझं काम तर बंदच नाही आहे, मग कशाला खोटं बोलते, view खोटं बोलते वगैरे असं तसं. तर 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 मी आधीही तुम्हाला सांगितलं होतं की माझ्याकडे आधीच्याच वीस पंचवीस ऑर्डर होत्या, मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ॲड्रेस चेंजमुळे मी फॅब्रिक साड्या काही एक ऑर्डर केलं नव्हतं, ते सगळं मी ह्या रूमवरती आल्यानंतर ऑर्डर केल्या साड्या. ठीक आहे, मी आधीच तुम्हाला पहिलं हे क्लिअर केलं होतं. दुसरी गोष्ट ना, मी कधीच व्ह्यूजसाठी ना कधीही काही दाखवत नाही, जे आहे ते रिअल सत्य आणि सत्य दाखवते. उगाच मला व्ह्यूज म्हणजे असं काही नाही की मला व्ह्यूज आले म्हणजे मला पैसे येतील जास्त, असं काही एक नसतं. ज्यावेळेस ना दहा हजार लोकांनी व्हिडिओ बघा ना त्यावेळेस दीडशे नाही तर दोनशे रुपये भेटतात एका व्हिडिओच्या थ्रू. त्याच्यामुळे असं काही नाही की व्ह्यूज एवढ्या एवढ्या कंटेंट एकच कंटेंट वापरला आणि दहा हजार व्ह्यूज आले आणि त्याचे लय पैसे भेटले, असं काही नसतं. त्याच्यामुळे मी माझं तर पर्सनल मत आहे की बाबा खोटं काही बोलायचं नाही. तुम्हाला सांगते, कोलॅबरेशनसाठी मला एक प्रोडक्ट आलं होतं, मी यूज केलं आणि रिझल्टच नव्हता त्याचा. मी ज्यांनी दिलं होतं त्यांना स्पष्ट सांगितलं की याचा रिझल्टच नाही तर मी कसा व्हिडिओमध्ये दाखवते. तर त्यांना राग आला, त्यांनी माझ्याकडून पैसे रिटर्न घेतले कोलॅबरेशनचे. ठीक आहे ना, तर इथपर्यंत माझं असतं. त्याच्यामुळे खोटं बोलणाऱ्यातले मी अजिबात नाही आहे कधीच, म्हणजे घरातच काय कुणाशी मी कधी इतकंसं सुद्धा खोटं बोलत नाही, जर सिरियसमध्ये गोष्टीमध्ये तर अजिबात नाही. दुसरा प्रश्न राहिला ऑर्डरचा, तर मी ऑर्डर घेत नाही. जर मला वाटतं ह्या मी तुम्हाला सांगितलं ना माझा डिसिजन की मी ऑर्डर घेणार नाही, त्याच्यानंतर मी ऑर्डर घेतलेलाच नाही. माझ्या आधीच्याच ऑर्डर होत्या ना त्याच मी आतापर्यंत कंप्लीट करत होते हळूहळू, रोज दोन ड्रेस एक ड्रेस. आधी मी दिवसाला सात आठ ड्रेस कंप्लीट करायचे, तुम्ही दमणला बघितला असेल तर. आणि तुम्हाला मी माझं दाखवते पण बुक थोडंसं, तर थोडं ब्लरच दाखवते जेणेकरून ना नंबर असतात कस्टमरचे, तर त्यासाठी. तर हे बघा, ह्या माझ्या माझं ह्या पानावरची ऑर्डर संपायच्या आधी पुढची दोन पानं भरलेली असतात, इतकीही पानं इकडची हे भरलेली आहेत ऑर्डरची, माहीत आहे. आणि आत्ताचे तुम्हाला लेटेस्ट मी कुंडे कंडिशन दाखवते याची काय आहे ती. आता हे माझ्या कंप्लीट झालेल्या ऑर्डर आहे, जिथे मी असं टाक केले तुम्हाला दिसत असेल की खोडून टाकले ते नंबर, नाव सगळं खोडून टाकले. ठीक आहे, इथंपर्यंत. इथे तर रुद्राने लाईनी ड्रॉ केलेल्या आहेत. त्यानंतर इथं इथं ह्या सगळ्या बघा, आता इथं रुमाल लिहिले तुम्हाला जर दिसत असेल ना, हे बघा उलटं दिसत असेल, रुमाल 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 लिहिले ना, ते आपण वटपौर्णिमेला व्हिडिओ टाकला होता रुमालसाठी, त्याचं रुमालची ऑर्डर आहेत. म्हणजे वटपौर्णिमेच्या आधी मी व्हिडिओ टाकलेला, मला वाटते दहा दिवस, दहा ते अकरा बारा दिवस आधी व्हिडिओ टाकलेला, म्हणजे आजपासून साधारणतः चौदा दिवस आधीच्या ह्या ऑर्डर आहेत रुमालाच्या, चौदा दिवस आधीच्या. त्याच्यानंतर बघा चौदा दिवसानंतर मला किती ऑर्डर आल्या रुमालाचा, मी दोनच दिवस ऑर्डर घेतल्या होता. त्याच्यानंतर मला हे खाली चार पार्टीवेअर ड्रेसच्या ऑर्डर आहेत. ह्या ऑर्डरसुद्धा आधीच्या आहेत. जे हे पानं खुडली ना तिथले मी पुढं लिहिलेत, जेणेकरून विसरायला नको, माझ्याकडे साड्या अवेलेबल नव्हत्या त्यासाठी. म्हणजे ह्या ऑर्डरसुद्धा आधीच्या आहेत, मी नंतर ऑर्डर घेतलेल्याच नव्हत्या. ह्या पार्टीवेअरच्या चार आहेत बघा. हे बघा इथं पार्टीवेअरच्या एक दोन तीन आणि चार आहेत. जे खोडले ना त्याच्या खाली चार नंबर आहे, चार आहेत. ठीक आहे, ह्या चार ऑर्डर माझ्याकडे आत्ता सध्याला आहेत. आणि बॅकला तर सगळं रिकामं आहे. हे बघा, हे एक अम्ब्रेला ड्रेस आहे वरती, त्याच्या खालचे दोन आहेत ना ते खोडलेले आहेत, खण फ्रॉक. म्हणजे त्यांनी कॅन्सल केलं. जे मी दाखवत होती ना साड्या तुम्हाला, नथ साडी म्हणा किंवा त्याच्या आधी एक मी चंद्रकोर दाखवली होती, तर त्यांना त्यांच्या साडीला मॅचिंग नव्हतं, मग त्यांनी तर पैठणी फ्रॉक मी इथं दोन लिहिले बघा खालचे, तर त्यांचे मी नंबर ह्यासाठी खोडले, त्यांची ऑर्डर आपण कंप्लीट केलेलीच नाही, कारण त्यांना ती साड्या नाही आवडल्या. म्हणजे साड्या आवडल्या पण कलर त्यांना मॅच नव्हते झाले, त्यामुळे मी ते डे कट करून टाकले. आणि हा अम्ब्रेला ड्रेस आता फक्त एकच ऑर्डर आहे आणि इथून पुढे सगळे पानं कुरे आहेत बघा, आहेत कुरे. आणि तुम्हाला कसं तुम्ही या तुम्ही इतकं ओळखता मला, मला इतकं ओळखता, कधीतरी म्हणजे कधीतरी आता बायका काय करतात, ड्रेस शिवतात, तयार होतात, मेकअप करतात आणि नंतर त्या ड्रेसचं प्रेझेंटेशन करतात. माझा कुठलाही व्हिडिओ तुम्ही बघा, कुठलाही बघा, अगदी कालचाच कोणताही बघा, ह्याच्या आधी एक पहिलाच व्हिडिओ बघा, नाहीतर अगदी जुना बघा. असं नाही की आत्ताच असं करते जुन्या वेळेस, असं अजिबात मी कधीच केलं नाही की मेकअप केला आहे हे केलं, अशी केस टांगली ती ड्रेस शिवून झाला आहे लगेच तो ड्रेस अडकवायचा आणि प्रेझेंटेशन द्यायचं. तरीसुद्धा माझा तो प्रामाणिकपणा, माझा तो स्वभाव बघूनच लोक मला जास्त ऑर्डर करतात की हे दिखावा करत नाही, ही गोष्ट मेन आहे. त्यामुळे मला उगाच तुम्ही बोलायला भाग पडताय. तर बघा इथे एक अम्ब्रेला ड्रेसची ही ऑर्डर आहे. तर हा अम्ब्रेला ड्रेस म्हणजे साधा अम्ब्रेला असला नाही आहे, त्यांची मुलगी ती नृत्य करते तसलं गोल, मला माहीत नाही, तर मला काय तसल्याविषयी एवढं माहीत नाही आहे, तसलं नाट्य काय ते तसलं करते, तर नृत्य तसलं गोल गोल फिरायचं असतं बघा ते ढांता ढांता तसलं करते. तर त्यांची ऑर्डर मला वाटते तीन महिने आधीची आहे, आत्ताची ऑर्डर नाही आहे. त्यांनी तीन महिन्यापासून त्या माझ्या मागं लागल्या होत्या की असं कर तसं कर तसं कर, पण मी ते थोडं टाळत होते, कारण की थोडासा वेगळ्या प्रकारचा तो ड्रेस होता, त्यामुळं म्हटलं नको. आणि नंतर मग त्यांनी काल एकदम पैसेच टाकले, मला विचारलंच नाही की पेमेंट करू का काय की काय, आणि डायरेक्ट पैसे टाकले. मग माझ्याकडे ऑप्शनच नाही राहिला की लिहून घेण्याशिवाय पर्यायच नाही राहिला दुसरा, त्यामुळे मी ती लिहून ठेवली. अजून त्यांचं फॅब्रिक वगैरे आलेलं नाही, मी ऑर्डर केलं आहे पांढऱ्या कलरचं, त्यांना नृत्यासाठी तर ड्रेस पाहिजे, त्यांच्या मुलीचे क्लासेस आहेत का ड्रेस माहीत नाही, तर त्यासाठी म्हणजे एकूण हा एक आणि हे पार्टीवेअरचे तीन चार. पार्टीवेअरला मी स्टॉप दिलेलाच नाही आहे. पार्टीवेअरची ऑर्डर मी म्हणजे घेत घेतच आहे असं काही नाही, पण मी आता लेटेस्ट घेतलेलाच नाही, कोणतीच घेतलेली नाही आहे. ह्या चारच आहेत आता फक्त चालूला माझ्याकडे. इकडचे तर सगळी पानं खुडलेली आहेत बघा, हे बघू शकता सगळे पानं खुडलेले आहेत, एक पण तुम्हाला दिसणार नाही. तर त्याच्यामुळे मी खोटं बोलते, मी व्ह्यूजसाठी पहिल्यांदा असा निर्णय घेतला, नंतर असं सर्व ऑर्डर कंप्लीट करते, अजिबात नाही. हे सगळ्या ज्या ऑर्डर आहेत त्या आधीच्याच आहेत आणि आत्ता दोन दोन तीन दिवसात आता माझं खणाचा जो मटेरियल आहे ना तो येईल आणि तो सगळं मटेरियल आल्याच्या नंतर मग आपण ना आषाढी एकादशीचे पॅटर्न तयार करणार होता त्याविषयी मी बोलणार आहे की कोणते मग ऑर्डर चालू करणार आहे. कारण की आता मला वाटतं मी भरपूर ह्या रूमवरती यायच्या आधीपासूनच मी ऑर्डर बंद केल्या होत्या, त्याच्यामुळे माझं पुढची दोन पेज आता भरली असती ऑर्डरने गच्च. कारण रुद्राच्या पप्पांना माहीत आहे की इकडची ऑर्डर संपायच्या तिकडची एक दीड पेज तर भरलं जातं ऑर्डरने, पण आता तसं काहीच नाही, पूर्ण स्टॉप आहे. आता एवढे पार्टीवेअर तर मी एकाच दिवसात चार ड्रेस शिवून टाकेन झालं, मग काय ते पण आजच होतील, कारण साड्या आलेल्या आहेत कालच. कालचा शॉपिंग हॉल तुम्ही बघितलाच होता, त्याच्यामध्ये साड्या आलेल्या आहेत सगळ्या. पार्टीवेअरच्या साड्या माझ्याकडे लेट येतात, त्याच्यामुळे ते ऑर्डर माझ्याकडे पेंडिंग आहेत. बाकी त्या पण केव्हाच्या झाल्या असतात, मी मोकळी झाली असती. मोकळी जरी झाली ना तरीसुद्धा माझ्याकडे माया वहिनीच्या त्यांना ब्लाऊज घेऊन आली निकिता माझी मैत्रीण, तिचा पण बघा हा वाला वन पीस तिच्यासाठी एक शिवायचा आहे. म्हणजे असे अजून माझ्या स्वतःसाठी दोन चार वन पीस शिवायचे तर असले, कारण खूप छान वाटतं याच्यामध्ये घरात लेगीज टॉप म्हणा किंवा पॅन्ट टी शर्ट ते खूप गरम होतं आहे. गुजरातची गरमी भयानक रे, काय खरं नाही. त्यामुळे मग मी माझ्यासाठी पण असे फुल अम्ब्रेला वन पीस तीन चार रेडी करणार आहे, जेणेकरून मला रुद्राला स्कूलमध्ये येता जाता वगैरे बरं राहतील आणि घरात पण बरे राहतील, गरम होत नाही त्यासाठी. म्हणजे एकूण माझं थांबण्यासारखं काम नाहीच आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज मी काही ना काही शिवताना दिसणारच आहे आणि ह्याची मला आवड आहे. त्यामुळे मी माझ्याकडे जरी काहीच काम नसलं तरी कुठं पडदा शिव, कुठं मिक्सरचा कवर शिव, कुठं ह्याचा कवर शिव, हे तर माझं सुरूच राहणार आहे. कारण मला बंद करायला आवडतच नाही, कारण एकदा बंद केलं ना परत मशीनला हातसुद्धा लावू वाटत नाही. शिफ्टिंगमध्ये बंद केलं होतं, तुम्ही बघितली मशीन, माझी हालत, मला शि मशीनवरच बसू वाटत नव्हतं, वाटतच नव्हतं बसू तर तसं होतं. त्याच्यामुळे हा विचार तुम्ही डोक्यातून पहिला काढून टाका की काजल व्ह्यूजसाठी खोटं बोलते, हे माझ्या नाहीच आहे स्वभावात. माझेच काय माझे म्हणजे माझे आई वडील ते सगळे तसे आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडे सुद्धा असे संस्कार आलेले नाही आहे आणि मी कधीच व्ह्यूजसाठी तर असलं काय खोटं लाटं बोलणार नाही आहे. आणि तुम्हाला माहीत नाही मी ऑर्डर बंद केल्याचं वाईट वाटलं की नाही, कारण की आम्हाला पैशाची अत्यंत गरज आहे. तुम्हाला जर माहीत आहे तर क दमनच्या कंपनीचाही त्यांचं पेमेंट झालेलं नव्हतं. म्हणजे मला वाटतं आहे एक एप्रिलपासून नाही, चार मेला आम्ही शिफ्ट झालो ना, मग एक मेपासून आता जूनचा पूर्ण महिना, जूनच्या एंडपर्यंत दोन महिने मला माझ्या ह्याच्यावरती सांभाळायचे होते, कारण की इथल्या कंपनीचं पण आम्ही आता तर जॉईन केले, त्यामुळे महिना भरल्याशिवाय काय पगार देणार नाही. जूनच्या एंडला म्हणजे जुलैच्या एक तारखेला पगार होईल ह्या कंपनीचा आणि मग मी रिलॅक्स, मग नाही कमवले तर चालतील. पण आता गरज आहे, त्यात रुद्राचं ॲडमिशन केलं, शिफ्टिंगचा ह्यांना ॲडव्हान्स दिले दहा हजार, आधीच्या रूमवाल्याला पाच हजार दिले ते बोलले, त्यानंतर दुसऱ्या रूमवाल्याला सतरा हजार ॲडव्हान्स दिलं तर ते पण मी माझ्या ह्याने दिलं होतं, ते पण हे झालं. त्यानंतर इथं वीस हजार दिलेत आता मी माझ्या ह्याने, ते पण झालं. गावाकडे दहा पंधरा हजार, म्हणजे गावाकडे गेले की दहा हजार खर्च होतोच, तर ते झालं. बाकीचं घर साधं किती छोट्या छोट्या गोष्टी लागतात, किराणा डीमार्टला गेलं पाच हजार जातात, तर सगळं हे मी करते. त्यामुळे मला रुद्राचे पप्पा म्हणत होते की नको करू ऑर्डर बंद, थोडा थोडा त्रास होईल पण सगळं मॅनेज झालं पाहिजे, नको करू म्हणत होते. म्हणजे त्यांना तर न मग मी ते मला आयफोन घेऊन दे देणार होते. मग मी म्हटलं आता मी ऑर्डर बंद करते, जरा महिनाभर रिलॅक्स करेन. तर ते म्हणे मग कशाला मग तुला आयफोन राहू दे, मग कॅन्सल आयफोन, तुला जर नाही करायचं तर कशाला करायचं आहे. तर हे बघा असं आहे, आयफोन घेऊन देणार आहे ते सुद्धा म्हणजे मी काम केलं तर. बघितलं असं आहे, घरातल्या म्हणजे कुणालाच असं वाटत नाही की मी बंद करावं, सगळ्यांना वाटते चालूच ठेवावं, चार पैसे येत आहेत तर. आणि पैसे तुम्ही कमवत असाल ना तर समोरचं तुम्हाला तस म्हणजे बंद करून नाही देणार. तर मग तुमची तब्येत किती खराब झाली आणि किती तुम्हाला त्रास होतो याच्याशी काही घेणं देणं नसतं. तर आत्ता रुद्राची स्कूल पण दोन तीन दिवस झालं सुरू झाली आणि एकदा का त्याला व्हॅन लावली त्याचं रुटीन बरोबर लागलं. आणि इम्पॉर्टंट चीज म्हणजे त्याच्या टिफिनसुद्धा द्यायचा नाही आहे स्कूलसाठी, त्यामुळं माझं ते सुद्धा काम आता रा वाचणार आहे. आणि भरूचमध्ये कोणत्याच स्कूलला टिफिन द्यायचा नाही आहे. म्हणजे ज्या दिवशी ॲडमिशन करायला गेलो ना त्यावेळेस आम्ही ऑफिसमध्येच ॲडमिशन करून आलते, म्हणजे ह्याच्या पप्पाच गेले ते ॲडमिशन करायला. आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट पहिल्या दिवशी सोडा गेली ना, मला व्हॉट्सअपला पण ॲड केलं नव्हतं, आम्हाला माहीतच नव्हतं टिफिन वगैरे नाही द्यायचा. मी तर ह्याव टिफिन घे त्याव टिफिन घे, हा कसला आणि त्या कसला, इतका टेन्शन घेतलं त्या टिफिनचं. नंतर कळलं की टिफिनच नाही द्यायचा. तर मग आता टिफिन नाही द्यायचा, तरी पण मी आपलं फ्रूट वगैरे हे असं देईल त्याला कापून, असं कधी खायला त्याला भूक लागली तर. तर त्यामुळे ते पण काम नाही. आणि त्याच्यामुळे आता आषाढी एकादशीचा नवीन स्टॉक आणि नवीन एक जोमाने सुरुवात करणार आहे आणि परत एकदा ऑर्डर घेणार आहेत. मला माहीत आहे मला कोणी ना कोणी शिलाई काम करण्यासाठी मिळूनच जाईल. घरकामासाठी जर जिला सांगितले ना, ती मला वाटते ज्या दिवशी मी आली ना त्या दिवशी तिला सांगितलं आहे, पण ती का येत नाही मलाच कळलं नाही. ती म्हणते आपका घरीत ना ये हुआ हो हुआ. आणि मग काय माहीत आता ती म्हणली होती एक तारखेपासून येते, पण अजून कर काय आता दहा अकरा बारा तारीख आली तरी तिचा काय पत्ता नाही आहे. मला वाटत नाही ह्या महिन्यात पण ती येईल म्हणून. त्याच्यामुळे आता हे बघत बघत मी पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे. आणि एकदा का रुद्राच्या शाळेचं रुटीन लागलं, आत्ता मी त्याला सोडती तर आता दोन दिवसात मी व्हॅन लावेल. पहिल्यांदा म्हणलं आठवडाभर मला ना व्हॅनवरती रिक्षावरती विश्वासच नाही. माझं चाललं आहे की आपलं थोडा त्रास झाला ना तर आपण आपलं आपण सोडू, कारण इतकं ट्रॉफी रिक्षाने तर नाही रे बाबा, बाहेर बी निघलं पोरगण हे ते रिक्षाने तर सोडणारच नाही. रिक्षाने जर सोडायचं असेल ना कॅन्सल, मी हे काम सोडून आणि रुद्राला सोडायला जाईन स्कूलमध्ये, पण अजिबात रिक्षाने असं लावणार नाही. तर रिक्षा इकडं उघडा राहतो तिकडं उघडा राहतो, मधी मधी थोडे आपल्या पोरा मुला मुलाला एंट्री आहे, कडेला पण बसवू शकतात, त्यामुळे रिक्षाला नाही. इथले दोन चार मुलं जातात ते रिक्षानेच जातात, तर व्हॅनवाला लावणार आहे मी, भले थोडं जास्त पैसे घे बाबा पण व्हॅननेच जायचं. तर आता बघूयात व्हॅनवाला मला मिळतो का. मी जज स्कूलमध्ये गेल्यावर चालली माझी विचारपूस करायची, पण ऑलरेडी त्यांच्या पण व्हॅन फुल आहेत. तर एकदा का व्हॅनवाला भेटला की मग माझं सगळं काही म्हणजे एकदम रुटीन व्यवस्थित लागेल आणि कामालासुद्धा छान सुरुवात करता येईल एकदम जोमानं परत एकदा. तर चला आता घरातलं पटपट आवरते आणि मग तर मी ठरवलं होतं एक दोन मिनटंच हे ऑर्डरविषयी बोलायचं, कारण कमेंट येत होत्या आणि कमेंट म्हणजे गैरसमज करून मला द्यायचंच नाही आहे माझ्या सबस्क्रायबरना म्हणा किंवा अजिबात म्हणजे तुमच्यामध्ये गैरसमज नाही झाला पाहिजे. त्यामुळे मी म्हटलं चला दोन मिनटं बोलूया. दोन मिनटं बोलता बोलता मी दहा बारा मिनटं बोलली, <laughs> मलाच कळत नाही इतकं. मला एखाद्यानं भाषण करायला लावायला पाहिजे. मी तर इतका विषय उशीर बोलत बसेल ना, मला खूप बोलता येतं खूप, म्हणजे असं मला फोनवर वगैरे बोलता येत नाही, सुचतच नाही काय. पण एकदा का मी एखाद्या विषयाला हात घातला आणि त्याच्यावर बोलायला लागली ना, त्याच्यावर इतकं बोलते ना, भयानक बोलते, म्हणजे ऐक पुढचा ऐकणारा फार ऐकून ऐकून थकून गेला पाहिजे इतकं मी बोलते. माझं आत्तासुद्धा बघा माझं चाललं होतं दोन ते तीन मिनटात संपवून टाकायचं आहे काय विषय आहे तो, पण नाही बारा मिनटं झाला तर हा ब्लॉगच तयार झाला, व्हिडिओ झाला मोठा तयार. चला आता व्हिडिओ तयार झाला तर थोड्या कमेंटची तुम्हाला उत्तरं पण देते. मेन इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट कमेंट. तर ह्या रूमला आम्हाला किती भाडं आहे तर दहा हजार रुपये रेंट आहे. बाजूला जे निकेत राहते तिला तर ह्या महिन्याचं लाईट बिल सत्तावीसशे रुपये आले. मला माहीत नाही किती येईल, त्यामुळे लाईट बिल जेव्हा येईल ना त्यावेळेस तुम्हाला मी ते शेअर करेल. गॅस बिल पकडून चला चारशेच्या आसपास तरी येणारच, चारशे रुपये तरी येईलच, आत्ता तरी नाही पण नंतर येईल. त्याच्यानंतर आम्हाला आता ऑरो पण बसवायचा आहे, तर तो बसवला ना त्याच्या आधी पाणी, बऱ्याच मला कमेंट आल्या की नळाचं पाणी पिऊ नको, बाहेरून पाणी पे. तर आम्ही दमनला सुद्धा बाहेरचंच पाणी पित होतो ते बॉटलमधलं, आणि इथं पण ज्या दिवशी आलो तेव्हापासून बाहेरचंच पितोय. उलटा मी तर आता एक एक्स्ट्रा वाढवली केस धुण्यासाठी, ज्या दिवशी केस धुवायची त्या दिवशी अजून एक बॉटल घ्यायची, जेणेकरून तेवढ्यामध्ये माझी आंघोळ होईल. कारण खूप खारट पाणी आहे, खूप म्हणजे अगदी आपल्या भाजीत मीठ नसते तेवढं त्या पाण्यात मीठ आहे, इतकं खारट आणि उबाळ पाणी आहे ना की इतकी केस ज गळत आहेत ना खूप. त्याच्यासाठीच आम्ही आरो पण बसवणार आहे, पण नाही आता थोडं म्हटलं ह्यांना ह्यांचा पगार आला ना मगच म्हटलं ह्याच्यात हात घालू, कारण आहेत माझ्याकडे पैसे पण अजून महिना काढायचा आहे, कधी काय इमर्जन्सी येत राहते, त्याच्यामुळे म्हटलं नको थोडंसं थांबून घेऊया, एवढा महिनाभर काढूयात कसं आहे ते. आणि हे बऱ्याच जणांना आम्ही विचारलं घेऊ का, तर बऱ्याच जण म्हटले की अगं ऑरोच्या पाण्याला मग ते भरून ठेवावं लागेल आणि ते जास्त नाही राहत ना, एक आठ लिटर नऊ लिटर असाच ऑरो राहतो ना दहा लिटरचा, तर ते तेवढंच पाणी खाली झालं की परत ते फिल्टर होऊन यायला उशीर लागतो वगैरे, मग ते आधीच भरून ठेवावं लागणार आदल्या दिवशी जर ऑरोच्या पाण्यानं आंघोळ करायची असेल ना तर. तर आता बघू मग ते कसं होते, पण घ्यायचं चाललंयच माझं, कारण हे सारखं पा बाहेर फोन करा आणि पाणी आणून द्या, बॉटल आणून द्या, हे सारखं म्हणावं लागतं. त्यापेक्षा आपला असलाला बरं आहे. पाच सहा हजार तर काय कुठं पण जातात, सहज बाहेर गेलं तर डीमार्टला त्या दिवशी गेलो तरी गेले, त्यामुळे कुठेही जातात, एवढं काही नाही. राहिला प्रश्न प्रश्न गिझरचा, तर चाललं आहे आमचं ह्यावेळेस गिझर बसवायचा म्हणून. पण गिझर हे कसं होतं आहे, शिफ्टिंग करताना परत ते ओप काढा नंतर ते जोडा, ह्याचा लय ताप आहे, त्यामुळं ते हीटर बरं वाटतं, रॉड आपला टाकला आणि हीटरची सवय आहे आम्हाला, त्यामुळं मला असं एवढी करंट लागायची वगैरे भीती पण नाही वाटत, पहिल्यापासून सवय लागली. गावाकडे पण माझ्या माहेर पण हीटरच आहे आणि सासरे पण हीटरच आहे, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही मला हीटरचं, जपून वापरलं ना काही नाही. आणि आता तर ज्या रूममध्ये आम्ही आंघोळचं म्हणजे बाथरूम आहे ना, ती रूम सेपरेटच आहे एक, ती बंदच ठेवली. शिलाईचं इकडं ठेवलं आहे स्टोरूममध्ये, त्याच्यामुळे मग ती बंदच ठेवली. तर तिथं मग आपल्याला लावून द्यायचा हीटर किंवा बाथरूममध्येच लावून द्यायचा. तर माझं तर म्हणणं आहे की हीटरच घ्यावा, कारण गिझरसुद्धा ना कमीला नाही भेटत. पैशाचा तर सोडून द्या, पैसे तर इकडे तिकडे जातात, पण ते जॉईंट करा, काढत बसा, हे ते लय ताप आहे. त्यापेक्षा आपली एक बकेट गरम केलं आणि झालं. तसं तर इकडे इतकी गरमी आहे ना की जास्त हीटरची गरजच नाही, गरम थंडच पाण्यानं आंघोळ करावी लागते. तर राहिला प्रश्न रुद रुद्रच्या पप्पाचं काय क्वालिफिकेशन झाले, तर त्यांची बी फार्म झालेलं आहे. आणि बी फार्म झाल्याच्यानंतर त्यांना म्हणजे फार्मा कंपनीमध्ये आत्ता ते जॉब करतात. आधी पण म्हणजे आमच्या आम्ही आधी ते मुंबईला होते सिप्लामध्ये, नंतर गोव्याला गेले इंडिगोला. त्याच्या आम्हाला ना गोव्याचे हैदराबादचे इतके फोन येतात ना इंटर म्हणजे घेण्यासाठी गोव्याचे वगैरे तिकडचे. पण गोवासुद्धा गुजरातसारखं खूप महाग आहे. इथे तर दहा हजार तरी आहे रेंट, तिथं तर बारा हजारच्या खाली रेंट नाही वन बी एच केचा. टू बी एच के तर चौदा पंधरा हजार. नाही सेम असेच रो हाऊसेस आहेत वाटतं तिकडे पण सेम. पण गोव्याला मला जायचं नाही आहे, कारण खूप महाग आहे. मग तर काय सेविंगच होणार नाही गोव्याला गेलो तर. आणि हैदराबाद वगैरे तिकडं पण आहेत चांगल्या कंपन्या, पण तिकडं पण सेम अशीच सिच्युएशन आहे, खूप महाग कॉस्टली आहे खूप. त्यामुळे आणि बेंगलोर वगैरे पण आहे. तर बघू आता कुठे भेटेल नेक्स्ट टाईम त्यावेळेस. आता इथं एक द एक वर्ष तर आता इथं काढायचं, काय माहीत आपण म्हणतो एक वर्ष काढायचं पण भरपूर वर्ष निघून जातात, नाही भेटत लवकर, भेटत नाही तोपर्यंत तर राहावंच लागेल ना इंटरव्ह्यू होईपर्यंत हे ते. आणि माझं काय माझं क्वालिफिकेशन काय झालं बऱ्याचसा कमेंट येते, तर माझं बी एस सी केमिस्ट्री झालेली आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मी लग्न झाल्याच्यानंतर तीन वर्ष ग्रॅज्युएशन केलं. ज्या दिवशी माझा पेपर होता त्या दिवशीच मी सो सोनोग्राफी करायला गेले होते. नवव्या महिन्याची, नववा महिना लागून पाच दिवस झाले होते का चार तीन दिवस झाले होते. सोनोग्राफी करायची असती तीच करायला गेलते. गेली तर डॉ डॉक्टरने सांगितलं पिशवीचं तोंड उघडलं आहे, नॉर्मल डिलिव्हरी केली त्यांनी माझी. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दोन दिवस अजून पेपर होते, तर ते दोन पेपर बुडले होते माझे टी वायच्या, म्हणजे आपला जो बी एस सीचा राहतो ना त्याच्यातल्या फिफ्थ सेमिस्टरचा दोन पेपर बुडले होते ती. आणि लास्ट सेमिस्टर सेमिस्टर दोन मी रुद्र आमचा अडीच वर्षाचा होईपर्यंत ते कव्हर करत होते, कारण लॉकडाऊन आलं, रुद्र माझी डिलिव्हरी झाली महिन्यातच लॉकडाऊन पडलं. त्यानंतर ते पण पेपर पुढे गेले, जे राहिले होते ना ते मला पुढे जावे लागले. त्याच्यामुळे मग ते वाढत वाढत ऑफलाईन हो एक्झाम होणार, ऑनलाईन एक्झाम होणार, ह्याच्यामध्येच खूप सरकत सरकत पुढे गेलं. तर माझी केमिस्ट म्हणजे बी एस सी कंप्लीट झाली. मागच्या वर्षी माझं चाललं होतं की एम एस सीला ॲडमिशन घ्यायचं, पण आता हे काम मला असं वाटतं की एम एस सीला ॲडमिशन घेऊन कुठेतरी जॉब करण्यापेक्षा बिझनेस कोणताही करा, अगदी छोट्यातला छोटा करा, पण बिझनेस बिझनेस असतो. कारण की बिझनेसमध्ये ना पैशाचं मोल नसतं, म्हणजे पैसे इतके येतात पण नाहीतर मग जातात पण, एकतरी फायदा नाहीतर तोटा, दोन्हीतली एक गोष्ट होते. त्याच्यामुळे बिझनेस हे चांगलंच आहे. तुम्ही छोटा करा, भले तुमचं छोटंसं पार्लर असेल, छोटंसं दुकान असू दे, पण तो तुमचा बिझनेस आहे. असं मला वाटते की हे ठीक आहे. जॉब करून येऊन घरातलं काम करणं इम्पॉसिबल. काकीची अवस्था मी स्वतः बघितली, सहा वाजता यायच्या आणि आल्या आल्या लगेच ते सोप्यावरतीच पाठ टेकून द्यायच्या, इतक्या थकून जायच्या. आणि त्यांचं तर शिकवाय म्हणजे टीचर आहेत तरी त्यांना दिवसभर उभं राहावं लागतं. दीड तासाचं लेक्चर राहतं त्यांचं इंजिनिअरिंगच्या मुलांचं, तर ते इतक्या थकून जायच्या. त्यांचा अवस्था बघून तर मी म्हटलं हात जोडले, बाबा राहिला रे जॉब नको. तर मला पण जॉब करायची इच्छा होती सुरुवाती सुरुवातीला रुद्र दो अडीच तीन वर्षाचा होता, बी एस सी कंप्लीट झाल्याच्या नंतर मी ट्राय करत होते, भेटलं पण होतं. पण नंतर मग रुद्राचे पप्पा म्हटले थकून जाशील, तुझ्याच्याने नाही होणार हे ते, मग ते सोडून दिलं. तर असं झालं. तर चला आता माझे तुम्हाला मी सगळ्या बऱ्यापैकी क्वेश्चनचे आन्सर दिलेले आहेत. आणि आता रुद्र आमचा, ते कमेंट होती की रुद्र किती वर्षाचा आहे, तर रुद्र आता आमचा पाच वर्षाचा आहे. त्याची बर्थडेट फेब्रुवारीची असल्यामुळे तो तीन वर्ष कंप्लीट झाल्यानंतर लगेचच नर्सरीला गेला. फेब्रुवारीला त्याला तीन वर्ष कंप्लीट झाली आणि जूनमध्ये तर शाळा सुरू झाली, म्हणजे लगेच तो नर्सरीला गेला. त्याची बर्थडेट एकदमच व्यवस्थित आहे, त्यामुळे तो त्याच्या त्याच्या टायमिंगमध्ये त्या इयरमध्ये पुढे गेला. त्यामुळे पाच वर्षाचा असतानाच आता तो सिनियर के जीला आहे, म्हणजे सहा कंप्लीट नाही, पाच कंप्लीट आहेत त्याला. आता कितीतरी मुलं आहेत जे पाच कंप्लीट असल्यानंतर ज्युनियरला किंवा नर्सरीलाच आहेत अजून. तर ती बर्थडेटवर डिपेंड असतो. तुमची जर बर्थडेट ऑक्टोबरची वगैरे पुढची असेल का ना तर नाही होत, मागची पाहिजे, जूनच्या मागची पाहिजे, पुढची नसायला पाहिजे असंही वाटतं त्याचं काहीतरी. तर त्याच्यामुळे आणि तीन वर्ष झाल्यानंतर आम्ही त्याला घातला होता नर्सरीमध्ये. नर्सरी मला वाटते गरजेचे आहे, एकदम पाया जो बेस असतो ना तो भरून निघतो आहे नर्सरीमध्ये. आणि मग ज्युनियरमध्ये तर त्यांना स्पेलिंग वगैरे ह्या मोठ्या वस गोष्टी असतात ना. आत्ता सिनियरला त्याला तर शिक वाचायला शिकवतायत, म्हणजे लास्ट आहे सगळं. सुरुवातीला ए बी सी डी इथूनच स्टार्ट आहे, पण सगळ्यात लास्ट दोन अंक दोन अक्षराची वगैरे असं, म्हणजे चार स्पेलिंगची पाच स्पेलिंगची असं लेटर्स ते शिकवणार आहेत त्यांना. तर बघूयात आता सेंटेन्स वगैरे पण आहेत बहुतेक हिंदीचे, तर आहे तर त्याच्यामुळे मला वाटतं नर्सरीपासून घालायला पाहिजे, प्ले ग्रुपला नाही घातलं तरी चालतंय. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Bye bye.